शस्त्रक्रिया यशस्वी! मेंदूत अडकलेले कवटीच्या हाडांचे तुकडे काढण्यात डॉक्टरांना यश. मनपा आयुक्त बाबासाहेब मनोहरे यांच्या तब्येतीत सुधारणा. लातूर दिनांक सहा एप्रिल. लातूर महानगरपालिका आयुक्त बाबासाहेब मनोहरे यांच्या तब्येतीत सुधारणा होत असून पहाटे करण्यात आलेल्या शस्त्रक्रियेत त्यांच्या मेंदूत अडकलेल्या कवटीच्या हाडांचे तुकडे बाहेर काढण्यात डॉक्टरांना यश आले असून ही शस्त्रक्रिया यशस्वी झाल्याची सह्याद्री हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर हनुमंत किनीकर यांनी आज दिनांक सहा एप्रिल रोजी दुपारी तीन वाजण्याच्या दरम्यान पत्रकारांशी बोलताना सांगितले आहे. लातूर महानगरपालिकेचे आयुक्त बाबासाहेब मनोहरे यांनी काल दिनांक पाच एप्रिल रोजी रात्री स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता. या घटनेत त्यांच्या उजव्या बाजूने गोळी आत शिरून मेंदूला छेद देत आरपार बाहेर निघाली होती. यामध्ये कवटीचे तुकडे तुटलेले हाड मेंदूमध्ये अडकले होते, असेही डॉक्टरांनी सांगितले आहे. सध्या त्यांच्या प्रकृतीत सुधारणा होत असून ते लवकर बरे होतील अशी आशा आहे. त्यांना अतिदक्षता विभागात डॉक्टरांच्या पूर्णवेळ निगराणीखाली उपचार सुरू आहेत. सध्या तरी धोक्याची बाजू टळली असून ते लवकर बरे होतील अशी अपेक्षाही डॉक्टर किनीकर यांनी व्यक्त केली आहे.
आयुक्त साहेबांनी अं, काल रात्री अकराच्या सुमारास स्वतःच व आपल्या डोक्यामध्ये गोळी झाडून अं, त्यांनी अं, घरामध्येच कोलॅप्स झाले होते. त्या नातेवाईकांनी आणि त्यांच्या गार्डने लगेच त्यांना आपल्या सह्याद्री हॉस्पिटलमध्ये घेऊन आले. आल्यानंतर त्यांना म्हणजे ऍक्टिव्ह ब्लिडिंग उजव्या साईडच्या कवटीमधून आणि डाव्या साईडच्या कवटीमधून पण जिथे एंट्री आणि एक्झिट होऊन असते तिथून ऍक्टिव्ह ब्लिडिंग होत होती. आम्ही ती प्रायमरी ट्रीटमेंट करून ब्लिडिंग थांबवून लगेच त्यांचा आपण सिटी स्कॅन केला. सिटी स्कॅनमध्ये असं दिसून आलं की उजव्या साईडचं जी एंट्री वुंड आहे तिथून कवटीचा हाड फ्रॅक्चर होऊन त्याचे काही तुकडे ब्रेनच्या मध्ये मिक्स झाले होते आणि ब्रेनला पण injury through and through pass झाल्यामुळं त्या जिथून गोळी पास झाली त्याच्या भोवताली ब्रेन डॅमेज झालेला होता. तर अशा वेळेस आपल्याला एमर्जन्सीमध्ये सर्जरी करावं लागतं, शस्त्रक्रिया करावं लागते. म्हणून आम्ही रात्रीच अं, आज पहाटे सर्जरीचं डिसिजन घेतला आणि अडीच वाजता शस्त्रक्रियेला आम्ही ऑपरेशन थिएटरमध्ये शिफ्ट केलं. शस्त्रक्रिया साडेपाच वाजेपर्यंत पहाटे चालली. शस्त्रक्रियेमध्ये आम्हाला काही नवीन गुंतागुंत काही दिसून आली नाही. शस्त्रक्रिया यशस्वी झाली. शस्त्रक्रियेनंतर त्यांना क्लोज ऑब्झर्वेशनसाठी अतिदक्षता विभागामध्ये आम्ही शिफ्ट केलं आणि त्या शस्त्रक्रियेच्या नंतर अं, साहेबांच्या मध्ये सुधारणा दिसत आहे. त्यांची तब्येत सध्या स्टेबल आहे. तरी सुद्धा येणारा चोवीस तास अठ्ठेचाळीस तास क्रिटिकल असणार आहेत. त्यांच्यावर आम्ही क्लोज ऑब्झर्वेशन ठेवून आहोत, कारण अशा पेशंटला फिट येणं, इन्फेक्शन होणं किंवा त्या जखमेमधनं ब्लिडिंग परत होणं ह्या संभाव्य शक्यता आहेत. याच्यावर आमचं ऑब्झर्वेशन असणार आहे आणि जी काही नवीन लक्षणे येतील त्याच्यावर आम्ही उपचार करून त्यांना दुरुस्त करायचा प्रयत्न करू.
त्यांना काय मुंबईला वगैरे शिफ्ट करणार?
अं, त्यांच्या फॅमिलीसोबत डिस्कस करतोय आम्ही. एक दोन दिवसामध्ये व्हेंटिलेटर जसे कमी होईल किंवा बंद होईल, तेव्हा शिफ्टिंगची रिस्क कमी होईल, त्यावेळेस आम्ही शिफ्टिंगचा विचार करू.
आता सध्या पेशंटची परिस्थिती कशी आहे?
सध्या म्हणजे व्हेंटिलेटरवरती आहेत. बाकी बी पी, त्यांचं नाडी, ऑक्सिजन, बाकी सगळं स्टेबल आहे आणि हळूहळू डोळे उघडतायत, समज थोडी थोडी येत आहे. त्यामुळे ही अं, सकारात्मक बाब आहे, पॉझिटिव्ह गोष्ट आहे. त्याच्यावर आम्ही लक्ष ठेवून आहोत.
धन्यवाद.